नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. जीवा नंदिनीला म्हणतो, मला त्या गरजू लोकांसाठी काहीतरी करायचंय. तू जे आनंद निवासमधल्या लोकांसाठी करतेस ना, तसं काहीतरी करायचंय. नंदिनी जीवाचे विचार ऐकून खूपच खुश होते. जीवा म्हणतो, मला जमेल ना? नंदिनी म्हणते, का नाही जमणार, अर्थात जमेल, मी आहे तुमच्यासोबत. आणि हे ऐकून जीवा खूपच खुश होतो. इकडे पार्थ काव्या हॉटेलमध्ये असतात. पार्थ खूपच खुश असतो. टेबलवर गुलाबाचं फूल ठेवलेलं असतं, तर पार्थ त्यातलं एक फूल काढतो आणि काव्यासमोर पुढे करतो. ते बघून काव्या एकदमच दचकते आणि पार्थकडेच बघते, म्हणते, लिमिट्स क्रॉस करताय ना देशमुख? पार्थ म्हणतो, I know my limits. आणि दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. यांच्या दोन्हींच्याही जोड्या अशाच बघायला छान वाटतायत ना प्रेक्षकांनो? तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा आणि प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.